बऱ्याच दिवसापासून मी जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापासून त्या माणसाची क्लिप पेपरमधल्या बातम्या या सातत्याने बघत होतो आणि ह्या बातम्या पेपरमधल्या बातम्या नगरला जाऊन दिलेली बाईक ही मी एकदम बारीक पाहिले आणि माझ्या मनामध्ये एक विचार आला की चला हे कशा प्रकारचं हे गलिच्छ राजकारण राहता शहरामध्ये हा माणूस खेळत आहे एक विचार करा तुम्ही हा माणूस स्वतःला किंग समजतो विखे साहेबांवर आज अनेक तऱ्हेचे आरोप तो त्या ठिकाणी करू राहिलेला आहे याला विचारा नगरपालिकेतली तुझी सात वर्षाची सत्ता ही विखे साहेबांमुळेच तू तारली अडीच वर्षानंतर तुझ्याबरोबर निवडून आलेले नगरसेवकसुद्धा विरोधात गेलेले असताना तू विखे साहेबांच्या घरी जाऊन विखे साहेबांच्या पायावर अक्षरशः लुळवून घेतली आणि आपली सत्ता वाचवली योगावानी विखे साहेब भाजपमध्ये आले म्हणून विके के साहेबांनासुद्धा वाटलं की चला आपल्या पक्षाचा एक माणूस आहे आपण याला पाठीमागचा सगळा रागदोष सोडून आपण याला मदत करू या दृष्टीने पक्षाचा एक माणूस एक कार्यकर्ता म्हणून तुला विके साहेबांनी त्या ठिकाणी मदत केली आणि आज तू तुझ्या उशा हात निघाला नगरपालिकेतील आता प्रशासक नेमणूक झाली प्रशासक नेमणूक झाल्यानंतरसुद्धा विखे साहेबांच्या आणि सुजयदादांच्या आशीर्वादानेच तू त्या ठिकाणी कशाप्रकारे सर्व कामं त्या ठिकाणी हाताळत होता कशाप्रकारे तू त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेला विखे साहेबांच्या आशीर्वादाने आजपर्यंत चालवत होता आणि तुला आजच कसा साक्षात्कार झाला की वि के साहेबांचं वलय कमी झालं विखे साहेबांच्या पाठीमागं जनता नाही अरे बाबा तू आजपासून आत्तापर्यंत तू कुठल्या बी जे पीच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी तू आला कुठल्या बी जे पीच्या स्टेजवर तू आला आणि तू सांगतो का दोन्हीकडचे दक्षिणेतले आणि उत्तरेतले दोन्ही शेड गेले तू कोणता बी जे पीचा एक कार्यकर्ता म्हणून तू कोणा कोणाच्या प्रचारामध्ये सक्रिय होता तू तर फक्त हे आपल्याला कोणत्या पक्षातून काय मलिदा येईल याची वाट तू बघत बसायचा वेगळ्या वेगळ्या क्लिप टाकायच्या गोरगरीब लोकांना घरी बोलून घ्यायचं आणि हे माझ्या मागं आहे म्हणून तुला अशी खोटी बोलांगाना या ह्या इलेक्शनच्या वेळेस वापरले आणि तू काय भाषा वापरतो रे बाबा म्हणजे विखे साहेबांचं वलय या ठिकाणी कमी झालेलं अरे मूळ म्हणजे राहता तालुक्यामध्ये तू काय पद्धतीनं राजकारण केलं कसा वागला विखे साहेब तुला सात वर्ष कसे चालले हे तुला त्यावेळेस कळत नव्हतं का का तू विखे साहेबांच्या पडायला गेला आज राहता शहरामध्ये राहता तालुक्यामध्ये कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था असताना जर त्या संस्थेमध्ये तुम्हाला विकास कामं करायची असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधींचं पत्र त्या स्थानिक संस्थेला जोडावं लागतं निधी मंजुरीसाठी आणि मग निधी मंजूर होतो साहेबांनी तुला एवढं भरभरून दिलं आणि तू एक महिन्यामध्येच वरपाय केला अशी तर तुझी अवघात आहे आणि तू की साहेबांबद्दल बोलणं इतकं सक्षम राहिलेलं नाही म्हणा एक वेळेस अपघात झालेला होता तो चुकून झालेला होता लोकांच्या चुका लक्षात आलेल्या लोकांच्या लक्षात तुझ्या मुळं झालेल्या चुका लक्षात आल्या आणि तू आता स्वतःला फार मोठा कुठेही समजायला लागला दीडशे रुपयाचा कोट घालून तू सगळ्यांसमोर मिरतो हां हे लक्षात घे तुला मूळ म्हणजे बोलायचं सुद्धा लँग्वेज नाही आहे तुझ्याबद्दल तर बोललंच नाही पाहिजे अरे सन्माननीय फडणवीस साहेबांचा आम्ही सुद्धा आदर करतो तू आपली ट्रिप वाच वाचताना सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतो तू आम्हाला त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही ते मोठे लोक आहेत आणि तू नामदार विखे साहेब विखे हे केली उल्लेख करता तुझी लायकीसुद्धा नाही रे बाबा तू कशासाठी स्वतः फार मोठा पुढारी म्हणून तुदा दाखव तुझ्या समाजामध्ये तुझी प्रतिमा काय आहे हे पहिले तू बघ नंतर विखे साहेबांचा विचार कर विखे साहेबांच्या बरोबर पन्नास साठ वर्षापासून त्यांच्या विकासाच्या माध्यमामधून जे लोक आहेत ते लोक आज पण आहेत तू विखे साहेबांची काळजी करणार इतका लायकीचा कार्यकर्ता भाजपमधला नाही आहे तू तु, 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 तुला जिकडून संधी मिळेल जिकडून काही मिळेल त्या स्टेजवर तू जाऊन बसणारा कार्यकर्ता आहे आणि तू कशाला भाजपला बदनाम करतो रे बाबा हां याच्या अगोदर तू कुठं कुठं गेला काय झालं कसं करतो कुठं जाऊन काय बोलतो हे सगळं आम्ही बघितलेलं आहे राहिला विषय राहता नगरपालिकेचा राहता नगरपालिकेमध्ये अरे सफाई कर्मचाऱ्यांचे टेंडर त्या ते ठिकाणी निघालेले असताना तू समा सफाई कर्मचाऱ्यांना टेंडरप्रमाणे पैसे दिले का किती टॅ किती लोकांचे त्या ठिकाणी एक्स्ट्रा पगार तू काढायचा कर्मच सहाशे रुपये पगार असताना तू त्या ठिकाणी अडीचशे ते, ते तीनशे रुपये कर्मचाऱ्यांच्या हातात द्यायचा बाकीचा मुलीला आपुटं जात होता हे लक्षात घे स्वतः तू राहता नगरपालिकेचं नगरपालिका एक कुरण म्हणून त्याचा तू त्या ठिकाणी वापर केला कर्मचाऱ्यांची संख्या समजा तीस असताना तू त्या ठिकाणी पन्नासाशी संख्या त्या ठिकाणी लावून टेंडरच्या माध्यमातून असलेले त्या तत्कालीन मुख्य अधिकारी यांच्यावर दबाव आणून तू त्या ठिकाणी हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी तू करीत होता हा माझा तुझ्यावर स्पष्ट आरोप आहे आणि तुझ्यामुळं एकही मुख्य अधिकारी इथं थांबायला तयार नव्हता कारण तू काय उठला मंगळवार बुधवार कोर्ट घातला दोन तीन जण बागलात घेतले मुंबईला गेला खोटी माहिती दिली खोटे पत्रक काढले मुंबईच्या विचार आहे की कारण पुढे माहीत नाही ना काय ॲक्च्युली राहत्यामधली काय परिस्थिती माझं त्यांना सुद्धा आहे का तुम्ही ॲक्च्युली राहता तालुक्यामध्ये काय परिस्थिती ना तुम्ही विषय विखे साहेबां विषय बोलतात त्यांच्यावर कधी एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप आजपर्यंत झालेला नाही तुम्ही तर सफाई कर्म कर्मचाऱ्यांचे असल पाणी पुरवठ्या कर्मचाऱ्यांच्या असल यांचे टेंडरचं टेंडर पहा ना मी सगळे पुरावे सर आता सगळं काढलेलं आहे आणि प्रत्यक्षात तुम्ही कर्मचाऱ्यांना या माध्यमातून मी मीडियावाल्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे रोजंदारीचे कर्मचारी यांना किती रोजंदारी आहे हे तुम्ही त्यांच्याकडूनच घ्या त्यांच्या हातात किती पैसे पाडतात प्रकारे त्यांना त्रास दिला जातो हे तेच तुम्हाला सांगतील का तुम्ही आता विखे साहेबांकडे आल्यानंतर विखे साहेबांच्या बरोबर तुम्ही तुमची सत्ता भोगण्यासाठी राहिली तत्कालीन कायसा निघाली मित्तल मॅडम त्या ठिकाणी आलेल्या होत्या मित्तल मॅडमनी तुमचा झालेला तीन चार वर्षाचा कारभार असलेले कागदपत्र असलेले टेंडर टेंडरमधले असलेले तफावत त्याच्यानंतर तुमचा तुमच्या बऱ्याचशा कागदपत्रामध्ये लेखापारकडून तुमचा जो ऑडिट ऑडिट रिपोर्ट हे सगळे सत्य घटना ही मित्तल मॅडमनी त्या ठिकाणी मांडलेली होती काही लोकांनी तुमच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्या तो दावा त्या ठिकाणी टाकलेला होता त्यावेळेस तुम्ही विखे साहेबांच्या पाया पडून के साहेबांना सांगून त्या केसेस त्या लोकांना मागं घ्यायला लावल्या का मला साहेब असं होतं आणि त्या मित्तल मॅडमचा अहवाल जर कोर्टामध्ये जर उघडकीस आला असता तर आपली काय अवस्था झाली असती हे आपल्याला पूर्ण माहिती आहे कारण ते, करन, ते तो अहवाल असा होता की आपल्याला त्या त्या अहवालानुसार आपल्याला त्या ठिकाणी जेलची वारीसुद्धा भोगावं लागली अस मी हा आता नगरपालिकेमधला हा जरा आता शहरामध्ये नगरसेवक म्हणून लोकांमधून कधीच हा निवडून आलेला नाही केवळ आपल्या सौभाग्यवतीची कृपा म्हणून त्याला राहता नगरपालिकेमध्ये नगर दरवेळेस प्राप्त विजय त्या ठिकाणी मिळत गेला त्याचा दुरुपयोग तुम्ही कशा प्रकारे केला तुम्ही नगराध्यक्षाला बाजूला ठेवून स्वतः की खुर्ची काबीज केली स्वतः आपल्याला सहकारी नगरसेवक बाजूला केले आपल्या कारभारामध्ये कोणाकोणाला ढवळाढवळ नको कोणाला काही को, माहिती होऊ नको म्हणून तुम्ही एकही माणूस आपल्याजवळ त्या ठिकाणी येऊन दिला नाही हे तुमचं राहता नगरपालिकेमधलं कर्तृत्व होतं मी नगराध्यक्ष असताना सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्यावेळेससुद्धा मंत्री होते आणि त्या काळामध्ये राहता शहरामध्ये एक एक गाव्य गटाट अशी सुसज्ज योजना साहेबांनी त्या ठिकाणी आणलेली होती वास्तविक पाहता त्या ठिकाणी दीड एक ते दीड इंची किंवा दोन इंची पाईप गावाच्या लोकसंख्येच्यानुसार आपण टाकायला पाहिजे होती पण तुम्ही तसं न करता सत्तावीस कोटी रुपये हे फक्त तुम्हाला खर्च करायचे होते त्याच्यात तुम्हाला गावाच्या विकासाचा गावाच्या भल्याचा काहीच विचार त्या ठिकाणी नव्हतं आणि तुम्ही काय केलं रात्री प पै बांधायचे पैप कुठला आय एस आय मार्क नाही रात्रीतून गाठ चांगले वि साहेबांनी चांगले केलेले रस्ते तुम्ही अख्ख्या राहत्यामध्ये रस्ते खोदून ठेवले आणि त्या सत्तावीस कोटीमध्ये सर्व पैसा त्या ठिकाणी खर्च करून उलट सत्तावीस कोटीच्या योजनेचा कामाला फायदा होण्यापेक्षा उलट गाव गावाला त्या गाठरीमुळं डोकेदुखी वाढलेली होती आणि याच्यातून फक्त आपल्याला आर्थिक फायदा कसं होईल याचाच विचार तुम्ही केला म्हणून तुम्ही विकास कामाच्या गोष्टी आणि नेते साहेबांबद्दल बोलण्याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार त्या ठिकाणी नाही तुम्ही तुम्ही अनेक आरोप त्यांच्यावरती केले आहेत मात्र काही दिवसापूर्वीच संगमनेरमध्ये एक बँकेचे उद्घाटन प्रकरणी देखील ते त्या थोरादंस सोबत होते मात्र ते स्वतःला भाजप नेते आहे या गोष्टीकडे कसे बघता तुम्ही स्वतःला समकक्ष केल्याप्रमाणे कुठ घालून पुडी फक्त पुडरे होत नसतो तुम्हाला पक्षाबद्दल काही अस्मिता आहे का तुम्हाला कोणत्याच पक्षाची अस्मिता आजपर्यंत नाही आहे या सगळ्यांनी ओळखून बसलेली तुम्ही भाजपचे नेते म्हणतात भाजपला तिकीटची मागणी करतात आणि दोन चार दिवसापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी आश्वेला जो कार्यक्रम झाला काँग्रेसचा काँग्रेसचा मेळा होता तुम्हाला कुठलंही आमंत्रण नसताना तुम्ही बळस त्या ठिकाणी जाऊन बसलो बळस तुम्ही भाषणाला नाव दिलं आणि त्या ठिकाणी विखे साहेबांचे जे राजकीय विरोधक असतील त्यांच्या समोर तुम्ही पटायचे तेवढ्या गोष्टीला वी साहेबांच्या विरोधात गैरव कोणत्या ठिकाणी मोकळे झाले आणि तुम्ही असे आज दाखवू राहिले तर मी वी साहेबांचा सा कट्टर विरोधक आहे पण अडीच वर्षा पूर्वी अडीच वर्षाची सत्ता भोग भोगल्यानंतर तुमच्याबरोबर निवडून आलेले आठ नगरसेवकांपैकी एकही नगरसेवक तुमच्याकडे रा राहिला नाही सगळे वी साहेबांबरोबर गेले तर याच्यावर अविश्वासारा असाय आम्हाला कुठलीही लालच नको याला सत्तेवर ठेवू नका परंतु वि के साहेबांनी भाजपमध्ये आल्या आल्यामुळं आणि भाजपचं नगराध्यक्ष असल्यामुळं आणि तीही एक महिला भगिनी नगराध्यक्ष असल्यामुळं साहेबांनी तो सन्मान ठेवला म्हणून त्या ठिकाणी पिपाडाची सत्ता राहिली आणि आज हा वि के साहेबांबद्दल एक महिन्यामध्ये करावं काय लागला म्हणजे हा उपकार केलेल्या माणसावर किती दिवसात उलटतो हे एक याचं एक जिवंत उदाहरण हे तालुक्याला माहीत झालेलं आहे तालुक्याला नाही नगर जिल्ह्याला माहीत झालेलं आहे अनेक आरोप तुम्ही आता, आता करताय मात्र असा एक देखील एक का राहत आत, काही दिवसापूर्वी एक कार्यक्रम राहत शहरमध्ये झाला त्यावेळेस सुजय पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते मात्र त्यांनी त्या त्यांनी एक भाषण केलं त्या भाषणात त्यांनी एक मुद्दा उपस्थित झाला की राहत शहरामध्ये जातीवाद केला जातो हिंदू मुस्लिम असा जातीवाद हा केला जातोय जर असं कोणी करत असेल तर त्यासाठी मी आहे सक्षम या सगळ्या गोष्टीकडे कसं बघतो तुम्ही करत राहत शहरात जातीवाद होतोय का प्रथमता पक्ष कुठलाही असून विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये विखे पाटलांना मदत करणाऱ्या प्रत्येक समाज हा विखे पाटलांबरोबर आहे हे आपल्याला त्या त्या कामाचा कामा दाखला देण्याची गरज या ठिकाणी नाही पण आपल्या पाच वर्षाच्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये पिपळाने मुस्लिम समाजाला कशाप्रकारे त्रास दिला कशाप्रकारे त्यांचे दुकान उठवले कशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी दर्गा काढला मी नगराध्यक्ष असताना शालिनीताई विखे पाटील ह्या जिल्हा अध्यक्ष असताना त्यांनी स्वतःच्या निधीमधून त्या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील उर्दू शाळा म्हणून पहिली ते पाचवी पर्यंत त्या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी चालू झालेली होती परंतु आपली सत्ता आल्यानंतर आपल्या सत्तेच्या जोरावर आपण मुस्लिम समाजाची ती उर्दू शाळा अक्षरशः जमीन दोस्त रात्रीतून करून टाकली की अख्खं गाव त्या ठिकाणी झोपलेलं असताना तुम्ही रात्रीला जाऊन ती शाळा तोडली आणि जाती जातीमध्ये प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावायचे काम आपण त्या ठिकाणी फक्त पाच वर्ष करतात आपली पोळी कुठून बाजल कोणत्या मराठी माणसाकडून भाजल कुठल्या माळी समाजाकडून बा भाजल कुठल्या हरिजन समाजाच्या माणसाबरोबर आपण आपली पोळी भाजू ह्या दृष्टीने तू फक्त मतभेद समाजामध्ये करण्याचा प्रयत्न केला पण तुझे सगळे डाव सगळ्या समाजाच्या लक्षात आलेले त्याच्यामुळे यानंतर तुझी डाळ राज्यात कधीच शिजणार नाही हे तू लक्षात घेतलं पाहिजे आणि ज्या समाजाला तू त्रास दिला आता त्या समाजाला फोन करून तू बोलवतो का मी तुमच्या केसेस मागं घेतो मी तुमची शाळा करून देतो मी तुमचा ईदगा करून देतो अरे बाबा हे खोटे आश्वासन कशाला देतो आहे बाबा तुझा कारभार याच्या पाठीमागं पाहिलेला होता आणि आत्ताही लोकांनी पाहिलेला आहे वि साहेबांबद्दल बोलतात क्रिपणा तुमची बोलण्याची लायकी विखे साहेबांबरोबर अजिबात नाही आहे कारण विखे साहेबांच्या पायावर तुम्ही लोटांगण घालून सात वर्ष सत्ता त्या ठिकाणी भोगलेली आहे शहरामध्ये तुम्ही काय विकास केला विखे साहेबांनीच निधी आणून दिला म्हणून सगळ्या गोष्टी विकासाच्या या ठिकाणी घातल्या आणि याच्या पाठीमाग आपण किती मलिगा घेतला किती टक्केवारी घेतली मित्तल मॅडमचा अहवाल काय तुम्ही गटरीमध्ये किती भ्रष्टाचार केला तुम्ही आरोग्याच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी सोडले नाही त्यामुळं तुम्हाला विकास कामांवर आणि विखे साहेबांच्या एक कुटुंबावर बोलण्याची लायकी सुद्धा तुमची नाही आहे या निमित्ताने मी, मी तुम्हाला हे सांगतो फक्त तुम्हाला हेच सांगतो का तुम्हाला आता एवढाच धंदा आहे की फक्त इलेक्शन जवळ आलेला विखे साहेबांच्या विरोधी काम करणारे राजकीय जी मंडळी असतील त्यांना जाऊन भेटणं कोट घालणं पाठीमागाचं बंदूक झाली पोलीस कशासाठी ठेवलेलं आहे हे मला माहीत नाही जर सलीम शाह आणि कैलास सदाफर यांच्यापासून मला भीती आहे म्हणून मला बॉडीगार्ड पाहिजे नाशिक अर्ज आहे तर तू आणि आम्ही सुद्धा त्यावेळेस एक पक्षाला असल्यामुळं जुळतं मिळतं घेतलं होतं पण तू त्या त्या आमच्या विश्वासात त्या ठिकाणी पात्र ठरलं नाही तुला एवढं पण मी सांगतो